कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
विठ्ठल विठ्ठल नाम हॅलो विठ्ठल.
मुरुम शहरात ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव. मुरुम, तारीख पंचवीस. येथील सोनार गल्लीतील श्रीराम सुभाष कुलकर्णी परिवाराच्या वतीने चार पिढीपासून श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन केले जाते. यंदा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी निमित्त दिनांक बावीस नोव्हेंबरपासून पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून दररोज रात्री कीर्तन, भजन कार्यक्रम संपन्न होत आहेत. दिनांक पंचवीस रोजी ह व प अनिल महाराज महाकाले, आळंदी यांचे कीर्तन सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी वारकरी संप्रदायाचा भरघोस प्रतिसाद मिळत असून दिनांक अठ्ठावीस रोजी सोहळ्याचे सांगता संपन्न होणार असल्याचे श्रीराम कुलकर्णी यांनी सांगितले.
नाही तुझ अनुभव ठाऊका, नाही तुझ अनुभव ठाऊका, नाही तुझ अनुभव ठाऊका.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.